सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या युट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुनश्च एकदा सहर्ष स्वागत. खूप महत्वाचा विषय होता की रात्री अचानकच सगळ्या टेलिग्राम चॅनलवरती जे काय ओनर आहेत म्हणजे ॲडमिन आहेत त्यांनी एकानं टाकला मेसेज म्हणून सगळीकडेच प्रसिद्ध झालेला आहे. तो व्हायरल झालेला मेसेज असा आहे की मुंबई पोलीसबद्दल हॉल तिकीट आलंय सर, हॉल तिकीट आलंय सर म्हणून सांगितलेलं आहे. मग ते खरंच आहे का वगैरे वगैरे. जवळजवळ सकाळी उठल्यापासून 350 मेसेज मी बघितलेले आहेत आपल्या टेलिग्राम चॅनलवरती. जे काही विद्यार्थ्यांचा आपल्यावरती विश्वास आहे तो एक परत दिसून आलेला आहे. तर विद्यार्थ्यांचं मत असं झालेलं आहे की सर आमचं हॉल तिकीट आलेलं नाहीये, पण टेलिग्रामवरती कसं काय सांगत आहेत सगळेजण की आलेले आहेत वगैरे. तर अजूनही सांगतोय मुंबईबद्दल वेगवेगळ्या बातम्या येत राहतील, सगळे सांगत राहतील. एखादा ॲडमिनला वाचत असेल जरा रेल्वेचा प्रॉब्लेम येऊ शकतो, आज रेल्वेचा प्रॉब्लेम येऊ शकतो, थोडंसं सहकार्य करा. मुंबईमध्ये आहे, भरपूर गर्दी आहे. सो अशा पद्धतीनं काय विद्यार्थ्यांचे विषय होता की सर खरंच हॉल तिकीट आलेलं आहे का? तर आता सुद्धा मी मुंबईमध्ये आहे, 11पर्यंत मी हेडक्वार्टरला परत मुख्यालयाला जाणार आहे. तिथंच आहे, पण एक टेस्ट घ्यायला आलेलो होतो. आपल्या विद्यार्थ्यांची टेस्ट होती, एक 10 विद्यार्थ्यांची टेस्ट घेतली सकाळी, यासाठी मी इकडे आलेलो होतो. सो इथूनच व्हिडिओ बनवत आहे. व ज्यावेळी मुख्यालयाला जाणार आहे त्यावेळी सगळ्या भेटीगाठी होतील, सिनियर वगैरे आहेत, मॅडम सुद्धा पोहोचलेले आहेत सध्या. एकंदरीत बोलणं वगैरे चालू आहे. तुम्हाला 11पर्यंत मी योग्य ती बातमी देणार आहे मुंबई पोलीस भरतीबद्दल. पण आता जे टेलिग्रामवरती सगळीकडे व्हायरल होत आहे ते कितपत खरं आहे की नाही याच्यावरती मी मगाशी जज केलेलं आहे. त्याच्यामध्ये मी एक पोल टाकलेला होता आपल्या विद्यार्थ्यांसाठी, जवळजवळ 250 मुलांनी रिप्लाय दिलेला आहे त्या पोलवरती की मुंबईचं हॉल तिकीट आलेलं आहे का म्हणून मी विचारलेलं होतं. त्याच्यामध्ये जवळजवळ 200 मुलांनी नाही आलेलं म्हणून सांगितले आणि 20-25 मुलं आहेत बोटा मोजण्यासारखी, त्यांनी काय केलेलं आहे, हो आलेलं आहे म्हणून सांगितलेलं आहे. त्याचबरोबर त्या विद्यार्थ्यांना मी सांगितलेलं होतं टेलिग्रामवरती की तुमचं आलेलं आहे तर मला मेसेज करा प्रायव्हेट. तर त्या 20-25 मुलांपैकी एकानं सुद्धा मेसेज केलेला नाहीये. याचा अर्थ एक असा होतो की ते एकतर खोटं बोलालेत किंवा मुलांना फसवा लागलेत, पण त्याच्यामध्ये प्रामाणिकपणा नसेल. आणि जर आलेला असेल तर त्यांनी एकानं तर मला मेसेज केलेला असता. सो हा झाला विश्वास एकमेकांवरचा. फक्त विद्यार्थ्यांमध्ये चुकीची माहिती टेलिग्राम ओनर किंवा जे विद्यार्थी खोटे बोलत आहेत त्यांना विनंती आहे बाबांनो, एक वेगळ्याच टप्प्यावर पोलीस भरती आहे, इथं मुलांचं आयुष्याचं नुकसान होत आहे, तुम्ही भीतीचं वातावरण तयार करू नका. महत्वाचा विषय होता तुमच्यासाठी, कारण की खूप मुलांचा मेसेज आलेला आहे. मी पोल पण घेतलेला आहे, पोलमध्ये सुद्धा काही मुलांनी सांगितलं आलेलं आहे सर, काही मुलांनी मला प्रायव्हेट मेसेज केले सर ती मुलं खोटं बोलत आहेत, आलेलं नाही आहे हॉल तिकीट म्हणून. सो अशा पद्धतीनं एक 11 ते 12 पर्यंत मी तुम्हाला ऑफिशियल बातमी देतोय. आज मी कालपासून मुंबईमध्ये आहे, दिनांक 3 तारखेपर्यंत मुंबईमध्ये असणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. सगळी इन्फॉर्मेशन इथून घेऊन मग तुमच्यापर्यंत ऑफिशियल बातमी मुंबई पोलीस बद्दल तुमच्यापर्यंत सांगणार आहे. पण विद्यार्थ्यांमध्ये जे काही वातावरण झालेलं आहे आता रात्रीपासूनच 12 वाजताच मेसेज केलेले होते विद्यार्थ्यांनी की मुंबईचं हॉल तिकीट आलेलं आहे म्हणून. सो त्याच्यावरती आपण योग्य तो निर्णय घेऊयात. आज मला कळेलच, पण जर आलेला असेल तर एक विद्यार्थ्यांना रिक्वेस्ट आहे, विनंती आहे, ज्यांना हॉल तिकीट आलेला आहे असं विद्यार्थी बोलतात त्या विद्यार्थ्यांनी मला प्रायव्हेट मेसेज करायचा टेलिग्रामवरती. टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी दिलेली आहे.
ती तुम्ही जॉईन करायची आहे आणि मला मेसेज करायचा आहे, सर हॉल तिकीट आलंय म्हणून. मला मला काय किती लोकांनी मेसेज करतात, जर आला असेल तर 100% मग त्याला रिप्लाय योग्य त्या पद्धतीने दिला जाईल. समजलं? सो एकंदरीत जे काही विषय आहे मुंबई पोलीसबद्दल तो लवकरच तुमच्यापर्यंत होईल याची नोंद घ्यायची आहे. सो कशा पद्धतीने होते ते आपल्याला बघायचं आहे. पण एकंदरीत आतापर्यंत ग्राउंडची कोणतीही तयारी झालेली नाही आहे. 1 तारखेला हॉल तिकीट जर आलं म्हणला तर अजून ग्राउंडची कोणतीही तयारी नाही आहे. फक्त ग्राउंड फिक्स केलेले आहेत, त्याच्यावरती ऑफिशियल कोणतीही तयारी झालेली नाही आहे. मुंबईला इकडं ठाणे म्हणा, कल्याण म्हणा किंवा डोंबिवली म्हणा किंवा तिथून पुढं दादरपर्यंत खूप मोठ्या प्रमाणात पाऊस आहे. 2 दिवस झालं खूप मोठ्या प्रमाणात पाऊस आहे. त्यामुळं सिनियर पर्सन ज्यावेळी सांगितलेलं होतं की हवामानाचा अंदाज घेऊनच तुम्हाला तुमची पोलीस भरती चालू करायची आहे म्हणून सांगितलेलं होतं. सो एक लक्षात घ्या, पोलीस भरती चालू होणार नाही असं मी म्हणत नाही. जुलै महिन्यात पोलीस भरती चालू होणार, पण तारीख फिक्स नाही आहे अजून. अजून सुद्धा तारखा सांगितलेल्या नाही आहेत. ते 7 तारखेला पण होईल, ते 15 तारखेला पण होईल आणि एंडला पण होईल. आणि जर पाऊस जास्त पडला तर ऑगस्टला पण जाऊ शकते. त्यामुळे अजून सुद्धा ऑफिशियल कोणीही काही सांगायला तयार नाहीये. मी 12पर्यंत पोहोचतोय, 11:30 12पर्यंत मी मुख्यालयाला जाऊन सर्व जे काही आपले संबंधित विश्वासू लोक आहेत ऑफिशियल डिपार्टमेंटची, मॅडमांना सुद्धा पुढे पाठवलेलं आहे, ते आपण पोहोचलेले आहेत डिपार्टमेंटला. बघूया कशा पद्धतीनं माहिती मिळते आणि तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोच करायचं काम आपलं चॅनल करतोय. सो एक विनंती आहे कळकळीची की बाबांनो, विद्यार्थ्यांना कोणीही फसवू नका. टेलिग्राम ओनर असू दे, युट्यूबवर असू दे किंवा कोणी पण असू दे, योग्य ती माहिती विद्यार्थ्यांपर्यंत जा, कोणालाही फसवू नका अजिबात. कारण की खरंच सांगतो, विद्यार्थ्यांची वाईट अवस्था झालेली आहे. 26, 28, 32च्या पुढे पोरं जात नाहीये, ते लक्षात घ्या. काही भीतीमुळे मुलं मरत आहेत, मरत म्हणतोय, वस्तुस्थिती बघितले मी. शहरचं जर बघायला गेलं तर शहरची मुलं प्रॅक्टिसमध्ये खूप कमी आहेत. आता बघितलं मी रिपोर्ट आजचा, 10 ते 12 मुलांचं मी प्रॅक्टिस घेतलं, कोणालाही 32, 30च्या 32च्या पुढे मार्क पडायला नाही आहेत 34 पर्यंत, लक्षात घ्या. कारण की ही कंडिशन आहे इकडे मुंबईची. त्यामुळं अजून पण सांगतोय, प्रॅक्टिसमध्ये राहा, अभ्यास पण करा. काही ऑफिशियल इन्फॉर्मेशन असेल, हॉल तिकीट आलेला असेल किंवा आज येणार असेल किंवा ग्राउंड कधी चालू होणार, ते एक मी 12-1पर्यंत फ्री झाल्यानंतर तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवरती त्याचा व्हिडिओ पाठवेन. पण चॅनलला आता सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून सगळी इन्फॉर्मेशन तुम्हाला मिळत राहील. आता सुद्धा मी याला प्लॅटफॉर्मला आहे, त्यामुळे आवाजाचा इश्यू होऊ शकतो, पण तुम्ही सहकार्य करू शकतात, कारण की तुमच्यापर्यंत लगेच अपडेट घेण्यासाठी हा व्हिडिओ इथे बनवलेला आहे, याची नोंद घ्यायची आहे. शेवटी काय होतंय याचं लक्ष 100% सगळ्यांचं लागलंय मुंबईसाठी. आणि रायगडचं सुद्धा अपडेट आज दुपारपर्यंत मी देण्याची प्रयत्न करतोय. ऑफिशियल स्टाफला कॉल केल्यानंतर तुमच्यापर्यंत मी काय असेल ते इन्फॉर्मेशन देईन, समजलं? सो मुंबईबद्दल जे काही अफवा पसरवत आहात त्यांना सूचना देतोय बाबांनो, मुलांच्या बाजूला उभा राहता येत नसेल तर त्यांना उगाच खोटी बातमी किंवा चुकीची आशा दाखवू नका, एवढीच कळकळीची विनंती आहे. बाकी सर्वांसाठी बाकी सगळंच माहिती आहे. येतील हॉल तिकीट कधी पण येऊ देत, तुम्ही प्रॅक्टिसमध्ये राहायचं. कधी पण येऊ देत हॉल तिकीट, तुम्ही प्रॅक्टिसमध्ये राहायचं, समजलं? सो ऑफिशियल माहिती तुमच्यापर्यंत लवकरच पोस्ट करेन. शेवटी सर्वांना मी शुभेच्छा देतोय आणि मी इथंच थांबतोय. धन्यवाद.